फायनल राऊंड होत आहे. आता या चार आहेत, चार मध्ये आपल्या तीन विजेता येणार आहेत. पहिली पैठणीवाली, दुसरा विजेता काय आहे? बक्षीस. दुसरी नथ आहे आणि तिसरी पण नथ आहे. तर आता ही आपला शेवटचा राऊंड आहे. शेवटचा राऊंड आहे तर पैठणी मिळवायची म्हणजे छानपैकी खेळलं पाहिजे की नाही? आता काय करायचंय, दोन दोन खुर्च्या प्रत्येकीला दिलेले आहेत. या खुर्च्या घ्यायच्या आणि खुर्च्या पुढे पुढे ठेवा, त्याच्यावरूनच पुढे जायचंय. उभं राहा, एक खुर्ची पुढे ठेवायची, त्याच्यावर पाय ठेवून परत दुसरी खुर्ची ठेवायची, त्याच्यावर पुढे जायचं. फायनल आहे त्यामुळे शेवटचा आवाज असलाच पाहिजे. डेमो कोण करतंय? असं नाही, असं पण नाहीये. कोणी याच्यावर उभं राहिलं, एका खुर्चीवर उभं राहिलं की खुर्ची हातात, हा एक हातात एक एक पुढे ठेवायचे, एक पुढे ठेवायचे, पाय पण हा इकडे घ्यायचा. हा तुम्ही आता ठेवू शकता किंवा चला एकदा मंडळासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या आपल्या. आणि खेळाडूंसाठी प्रोत्साहन पण आता टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे. फायनल होईपर्यंत, भेटेपर्यंत आपल्याला फायनल. पाय खाली जमिनीवर उतरायचं नाही, जमिनीवर उतरलं की आउट. खुर्च्या कशा न्यायच्या ते तुमच्या तुम्ही ठरवायच्या. खुर्ची पडली काय झालं याची त्याची जबाबदारी. फक्त पडून लागून घेऊ नका कोणाला, एवढाच फक्त प्रश्न आहे. चला करायची सुरुवात. हा नाही, शिट्टी वाजल्यानंतर, शिट्टी वाजल्यानंतर तुम्ही काही करायचं ते करायचं. चला सगळ्यांनी काउंट करा आता. एक.
सुषमा शेडगे यांच्या सम्यक कल्पनेतून हा कार्यक्रम आपण घ्यायचं ठरवलं. अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद या कार्यक्रमाला मिळाला, त्याबद्दल सर्व महिला वर्गांचं प्रथमतः हार्दिक हार्दिक अभिनंदन. आम्हालाही वाटलं नव्हतं की हा कार्यक्रम एवढा प्रचंड उत्स्फूर्तपणे पूर्ण होईल, कारण पहिल्याच ही कार्यक्रम घेण्याची पहिलीच वेळ आहे. याच्या अगोदर महिलांसाठी असा कार्यक्रम आपण कधी आयोजित केला नव्हता. त्या बोलल्या आणि आपण तो कार्यक्रम घेऊ असं ठरवलं आणि त्यांच्या प्रयत्नातनं आणि आपल्या सिद्धार्थ मित्र मंडळाच्या तसेच सर्व महिलांच्या सहभागातून अत्यंत जोरदार असा कार्यक्रम झाला. त्याबद्दल पुनश्च सर्व महिलांचं हार्दिक अभिनंदन. या ठिकाणी बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आपण घेत आहोत. आजच्या या होम मिनिस्टरच्या प्रथम विजेत्या आहेत, सॉरी 3 नंबरच्या विजेत्या स्पर्धक आहेत स्नेहल खरात. स्नेहल स्वप्नील खरात बक्षीस आहे, ते जात आहे स्नेहल खरात. स्नेहल खरात यांना ते बक्षीस जात आहे. वतीनं जोरदार टाळ्या वाजवून हार्दिक स्वागत करायचं आहे. स्नेहल खरात यांना हे तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस मिळालेलं आहे. तरी सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं जोरदार स्वागत करायचं आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत तिन्ही स्पर्धकांसाठी. विक्टरी विक्टरी चिन्ह दाखवत आहेत तिन्ही स्पर्धक, तिन्ही क्रमांकाचे विजेते. जोरदार टाळ्या वाजवून सर्वांचं या तिन्ही स्पर्धकांचं विजेत्यांचं हार्दिक स्वागत.